सर्वांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो घटक बघणार आहोत तो आहे मराठीमधील म्हणी, ज्यामध्ये आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये म्हणींविषयीची माहिती, म्हणींचा अर्थ बघणार आहोत. बघा, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या म्हणी अगदी सहज येऊ शकतात. यामध्ये सर्व प्रकारच्या म्हणींचा समावेश केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की चित्ररूप म्हणी असतात त्या यामध्ये आहेत, एकाच अर्थाच्या वेगवेगळ्या म्हणी असतात त्या देखील आहेत, त्याचबरोबर अंकावर आधारित म्हणी असतात त्या आहेत, पदार्थावर असणाऱ्या वेगवेगळ्या म्हणी असतात त्या देखील आहेत, प्राणी पक्षी यांच्यावर आधारित ज्या म्हणी आहेत त्यांचा समावेश आहे, अवयवावर आधारित काही म्हणी आहेत, त्याचबरोबर इतर काही वेगळ्या म्हणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जो हा म्हणी आहे, म्हणी हा टॉपिक या एकाच व्हिडिओमध्ये काय होणार आहे, क्लिअर होणार आहे. बघा, या ठिकाणी चित्ररूप काही म्हणी आहेत, जसं की नाकापेक्षा मोती जड. या ठिकाणी आपल्याला नाकाचं आणि नथीचं चित्र दिलेलं आहे. बघा, याचाच अर्थ आहे कमी दर्जाच्या माणसाला अधिक महत्त्व देणे, महत्त्व येणे. पालत्या घागरीवर पाणी, घागर पालती आहे त्यावर पाणी पडत आहे, केलेल्या उपदेशाचा काहीही परिणाम न होणे. बुडत्याचा पाय खोलात, त्याच्याशी संबंधित चित्र, माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती सर्व बाजूंनी होऊ लागते. वासरात लंगडी गाय शहाणी, अज्ञानी लोकात अर्धवट शहाण्याला मोठेपणा लाभतो. सरड्याची धाव कुंपणापर्यंत, सामान्य कुवतीच्या व्यक्तीपेक्षा व्यक्तीची झेप विशिष्ट मर्यादेपर्यंत असते. गाढवाला गुळाची चव काय, मूर्खाला चांगल्या वस्तूचं मोल कळत नाही. विळ्या भोपळ्याचे सख्य असणे, एकमेकांचे कधीही न पटणे. ताटाखालचे मांजर असणे, दुसऱ्याच्या पूर्ण अधीन असणे. चोरावर मोर, एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे. दिव्याखाली अंधार, मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष असतातच. त्यानंतर बघा, एका अर्थाच्या काही म्हणी, यामध्ये म्हण आहे पळसाला पाने तीनच, याचा अर्थ आहे सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. याच अर्थाची दुसरी म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली. बाप तसा बेटा, आई वडिलांचे गुणावगुण पुढील पिढीत आढळतात. खाण तशी माती. नाचता येईना अंगण वाकडे, आपल्या घरा आपल्यातील कमीपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावं ठेवणे. स्वयंपाक येईना ओली लाकडे. आयत्या बिळावर नागोबा, दुसऱ्याच्या श्रमाचा आयता फायदा घेणे. आयत्या पिठावर रेघोट्या. पाण्यात पडलं की पोहता येतं, एखाद्या कार्याची सुरुवात केली की आपोआप मार्ग सुचतो. याच अर्थाची दुसरी म्हण आहे जात्यावर बसलं की ओवी सुचते. उथळ पाण्याला खळखळाट फार, अंगी गुण थोडे असताना ते अधिक असल्याचं प्रदर्शन करणे. पोकळ वाशांचा आवाज मोठा. अडला हरी गाढवाचे पायधरी, शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. प्रसंग पडे बाका तर गाढवाला म्हणे काका.
बैल गेला नि झोपा केला. एखादी गोष्ट टळून गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. वराती मागून घोडे. सुंठी वाचून खोकला गेला. उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. औषधा वाचून खरूज गेली. ओठात एक अन पोटात एक. बाहेर बोलणे वेगळे आणि मनात वेगळे असणे. याच अर्थाची म्हण खायचे दात निराळे आणि दाखवायचे दात निराळे. खाई त्याला खवखवे. जो दुष्कृत्य करतो त्याच्या मनात धास्ती वाटते. चोराच्या मनात चांदणे. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. पालत्या घड्यावर पाणी. माकडा हाती माणिक मोती. मूर्खाला चांगल्या वस्तूचं मोल कळत नाही. याच अर्थाची दुसरी म्हण आहे, गाढवाला गुळाची चव काय. अंगापेक्षा बोंगा मोठा. कमी दर्जाच्या माणसाला अधिक महत्त्व येणे. नाकापेक्षा मोती जड. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. आधीच इच्छा नसताना आणखी नकारार्थी घटना घडणे. आधीच मरकट तशातही मद्य प्याला. चोराच्या उलट्या बोंबा. स्वतःच गुन्हा करून दुसऱ्याच्या नावाने ओरडणे. चोर तो चोर वरशीर जोर. बघा, आता मगाशी सांगितल्याप्रमाणे अंकावर आधारित काही म्हणी आहेत. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. याचा अर्थ किमान लाभाची अपेक्षा केली असता अपेक्षेपेक्षा काहीतरी अधिक लाभ होणे. एका हाताने टाळी वाजत नाही. भांडणात दोन्ही बाजू दोषी असतात. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे स्वीकारून सर्वच कामं अर्धवट सोडणे. झाकली मूठ 1.25 लाखाची. दोष उघड न होणे चांगले. तेरड्याचा रंग 3 दिवस. अल्पकाळ टिकणारे सुख. दुष्काळात 13वा महिना. संकटात नवीन संकटाची भर पडणे. दोघाचे भांडण तिसऱ्याचा लाभ. भांडण करणाऱ्यांचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचाच फायदा होणे. बघा, अशा प्रकारच्या ह्या काही अंकावरच्या म्हणी आहेत. त्यानंतर पदार्थावर आधारित म्हणी आहेत. कोंड्याचा मांडा करून खाणे. गरिबीच्या परिस्थितीतही आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. खाईन तर तुपाशी, नाहीतर उपाशी. बघा, यामध्ये मांडा, त्याचबरोबर तूप अशा प्रकारच्या पदार्थांच्या म्हणी या ठिकाणी आहेत. याचा अर्थ आहे, एकतर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे, अन्यथा कंगाल स्थितीत जगणे, यापैकी एकाचीच निवड करणे. पाण्यात राहून माशाशी वैर. ज्या ठिकाणी राहायचे तेथील माणसांशी वैरत्व. ताकापुरती आजी. स्वार्थ साधण्यापुरते एखाद्याची स्तुती करणे. देवाची करणी नारळात पाणी. देवाची शक्ती अद्भुत आहे. नमनाला घडाभर तेल. एखादी गोष्ट सुरू करायला फार वेळ लागणे. नावडतीचे मिठाळणी. नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्ट देखील वाईटच दिसते. मेल्या म्हशीला मनभर दूध. मेलेल्या माणसाची खूप स्तुती करणे. वळणाचे पाणी वळणानेच जाणार. निसर्ग नियमाने सर्व गोष्टी होतात.
शीतावरून भाताची परीक्षा. एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. भाग्यवानाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. दुसऱ्याच्या जीवावर स्वतःचा उदारपणा दाखवणे. त्यानंतर बघूया प्राणी आणि पक्ष्यांवर आधारित म्हणी. आंधळे दळते नि कुत्रं पीठ खाते. एकट्याच्या कष्टाचा दुसऱ्याने फायदा घेणे. अडली गाय फटके खाय. अडचणीत सापडलेल्या माणसाला अपमानास्पद शब्द ऐकून घ्यावे लागतात. उंदराला मांजर साक्ष. एकमेकांचे साक्षीदार असणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. क्षुद्र माणसाच्या निंदेने थोरांचे काही नुकसान होत नाही. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. नियमित आणि निश्चित घडणाऱ्या घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाहीत. गाढवांचा गोंधळ लातांचा सुकाळ. मूर्खाच्या वागण्याचा इतरांना त्रास होणारच. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्या व्यक्तीचे खरे रूप न समजणे. घोडी मेली ओझ्याने, शिंगरू मेले हेलपाट्याने. कृतिशील माणूस प्रत्यक्ष काम करून थकतो, तर कृतिशील नसलेला केवळ त्यांच्याबरोबर वावरल्यामुळे देखील थकतो. ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याच्या हाती वस्तू तोच त्या वस्तूचा मालक. भीक नको पण कुत्रा आवर. ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. माकडाच्या हाती कोलीत. मूर्खाला नको ते अधिकार देणे. त्यानंतर बघा, अवयवावर आधारित म्हणी आहेत. उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. यामध्ये गुडघा हा अवयव आहे. उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. काखेत कळसा आणि गावाला वळसा. हरवलेली वस्तू जवळपास असताना इतरत्र शोधणे. नाक दाबले की तोंड उघडते. मर्मावर आघात केल्याशिवाय वठणीवर येत नाही. पायातील वाहन पायात पायीच बरी. प्रत्येकाला त्याची योग्यता असेल अशा पद्धतीने वागवावे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. लहान तोंडी मोठा घास. आपल्या व्यक्तिमत्वास न शोभेल असे वर्तन करणे. शेंडी तुटो की पारंबी तुटो, दृढ निश्चय करणे. हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. कष्टकरी माणसाला खात्रीने यशप्राप्ती होते. कानामागून आली आणि तिखट झाली, मागून येऊन प्रसिद्ध होणे. या कानाने ऐकायचे आणि त्या कानाने सोडून द्यायचे. एखादी गोष्ट ऐकून ती लगेच दुर्लक्षित करणे. भिंतीलाही कान असतात. कोणतीही गोष्ट लपून राहत नाही, ती कधीतरी कळतेच. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. दूरचे मिळवण्याच्या आशेने जवळचे गमवू नये. हातावर कमवावे, पानावर खावे. रोजच्या रोज कष्ट करून निर्वाह करावा. आता बघा, आतापर्यंतच्या ह्या सर्व काही महत्त्वाच्या म्हणी होत्या. याचबरोबर इतर काही म्हणी आहेत. आलिया भोगासी असावे सादर, म्हणजे जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. त्यानंतर बघा, आधी जाते बुद्धी मग जाते लक्ष्मी. आधी विचार बिघडतात, मग वाईट दशा प्राप्त होते. आले राजाजीच्या मना तेथे कोणाची चालेना. श्रेष्ठ माणसाच्या इच्छेपुढे कोणाचे काही चालत नाही.
असतील शिते तर जमतील भूते. आपल्यापासून लोकांचा फायदा होणार असेल तरच लोक आपल्या भोवती गोळा होतात. आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार? जे मुळात अस्तित्वात नाही त्याची थोडी देखील अपेक्षा व्यर्थ होय. असंगाशी संग प्राणांशी गाठ. दुष्टाच्या संगतीने जीव जायची वेळ येणे. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. कोणत्याही कामाबद्दल दुसऱ्यांचे विचार घ्यावे, पण शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणेच वागावे. कामापुरता मामा. स्वार्थापोटी गोड बोलणारा मतलबी माणूस. करावे तसे भरावे. वाईट कृत्य करणाऱ्या व्यक्तीला त्याचे वाईट परिणाम भोगावेच लागतात. कोळसा उगळावा तितका काळाच. दुष्ट माणसाबाबत अधिक विचार केला असता त्यांची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात. देश तसा वेश. परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वर्तन करणे. नवी विटी नवे राज्य. सर्वच प्रकार नव्याने सुरू करणे. पाचामुखी परमेश्वर. बरेच लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. दुसऱ्याच्या अनुभवावरून आपण धडा घ्यावा. प्रयत्नांती परमेश्वर. कितीही कठीण गोष्ट प्रयत्नांनी साध्य होते. भीक भिके भीड भिकेची बहीण. भिडस्तपणा माणसाचे मोठे नुकसान करतो. रात्र थोडी सोंगे फार. कामे भरपूर असणे पण ती पूर्ण करण्यास वेळ न पुरणे. रोज मरे त्याला कोण रडे. सतत घडणाऱ्या गोष्टीचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होते. लेकी बोले सुने लागे. एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असं बोलणं. सुंभ जळाला तरी पीळ जात नाही. माणूस कितीही अडचणीत सापडला तरी आपला मूळ स्वभाव सोडत नाही. बघा, अशा प्रकारच्या ह्या महत्त्वाच्या म्हणी होत्या. ह्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये फायदा होईल. आता बघा, थोडक्यामध्ये बघूया यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. बघा, या ठिकाणी खालील चौकटीतील म्हण ओळखून त्याचा अर्थ असणारा योग्य पर्याय निवड. या ठिकाणी जर तुम्ही या चौकटीचा बारकाईने अभ्यास केला तर यामध्ये दडलेली म्हण आहे आयत्या बिळात नागोबा आणि याचा अर्थ असणारा पर्याय आहे दुसऱ्याच्या श्रमाचे फळ आपल्याकडे घेऊ पाहणे, म्हणजेच आयत्या बिळात नागोबा. त्यानंतर बघा, चित्रावरून म्हणी आहेत. अशा प्रकारचं आपल्याला कोडं दिलेलं आहे आणि त्यावरून म्हण ओळखायची किंवा म्हणीचा असलेला संबंधित अर्थ पर्यायामधून ओळखायचा आहे. निश्चितच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वाक्प्रचार.